नारायणराव राणे, अशोक चव्हाण यांनाही आम्ही त्या ठिकाणी बोलवलं होतं. राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल, छगनजी भुजबळ आणि अनेक माझ्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांची उपस्थिती होती. आदिती, आनंद, सूरज, मुंबईची आमची टीम, त्याच्यामध्ये संजय असेल, सिद्धार्थ असेल, शिवाजीराव गर्जे असतील, सर्वांनीच अतिशय उत्तम पद्धतीने परिश्रम त्या ठिकाणी घेतले होते. त्याच वेळेला मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या या आगळ्या वेगळ्या महाराष्ट्रप्रेमी स्तुत्य उपक्रमाचं त्यांनी अभिनंदनही केलं होतं आणि सूचना केली होती की राज्याच्या मुंबईच्या मंत्रालयामध्ये हे दालन त्या ठिकाणी करावं, उभं करावं. मुख्यमंत्री महोदयांनी परवानगी दिली, एक विनंती केली होती आम्ही, त्याप्रमाणे 19, 20, 21 3 दिवस जे दालन संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून ते संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीच्या नंतर ज्या ज्या महनीय व्यक्तींनी राज्याचं नेतृत्व केलं आहे त्या सर्वांची माहिती असलेलं दालन आम्ही उद्यापासून मंत्रालयाच्या खालच्या फ्लोअरवरती जिथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आहेत त्या ठिकाणी करणार आहोत. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलीच, उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा केलेच, पण बावनकुळेजींना विनंती केली की उद्या शुभारंभासाठी त्यांनी यावं, बघूया, कारण तेही आज नागपूरला आहेत. उदय सामंत यांनाही विनंती केली. मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांना मी पत्रही दिलेलं आहे की त्यांनी 3 दिवस हे दालन उपलब्ध आहे त्यावेळेला भेट द्यावी. राज्याचे मुख्य सचिव, राज्याचे सर्व अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव या सर्वांनाच मंत्रालय कर्मचाऱ्यांच्या बरोबरीच जी जनता मंत्रालयामध्ये 3 दिवस येईल त्यांनी आणि आपण सर्व पत्रकार मित्रांनी हे दालन यापूर्वी सुद्धा पाहिलेलं आहे, परंतु या मंत्रालयाच्या परिसरामध्ये सुद्धा पाहण्यासाठी आवर्जून त्या ठिकाणी यावं ही विनंती करण्यासाठीच आज आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर 22 तारखेला सकाळी 8:30 वाजता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची कराडला जे स्मृतीस्थळ आहे इथे मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व सहकारी चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन नतमस्तक होणार आहोत. महाराष्ट्राची विचारधारा, चव्हाण साहेबांचे मूलभूत असलेले विचार हे घेऊनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष NDAमध्ये सहभागी झालेला आहे आणि त्याच पद्धतीने पुढे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल केंद्र आणि राज्य पातळीवरती त्या ठिकाणी होणार आहे.
23 तारखेला सकाळी अवघ्या देशाचा मानबिंदू असलेल्या रायगड किल्ल्यावरती जाऊन छत्रपती शिवरायांना समोर सुद्धा नतमस्तक मी आणि माझे सहकारी होणार आहोत. आणि त्याच वेळेला संध्याकाळी चवदार तळ सामाजिक क्षमतेचा ओंकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या चवदार तळ्यावरती दिला तिथे आम्ही नतमस्तक होणार आहोत. आणि मग महाराष्ट्राची लोकधारा सांगणारा सांस्कृतिक कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाचा समारोप राज्याभिषेक सोहळ्याचं एक अतिशय भव्य दिव्य अशा पैचं कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे, हे आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला कळावं यासाठीच आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. नाही, तोपर्यंत मराठीतलं काय असेल ते
ऑपरेशन सिंदूरमध्ये सिंदूरचं त्याच ठिकाणी आता 7 जे खासदार आहेत त्यांची जी टीम आहे ती परदेशात जाणार, मात्र ह्यामध्ये राष्ट्रवादीचा समावेश नाही.
एक असं आहे की आपण एक पाहिलं तर देशाच्या इतिहासात पहिल्या प्रथमच ज्या वेळेला अशा पद्धतीच्या युद्धजन्य परिस्थिती किंवा युद्ध होत असतं त्यानंतर संबंध जगभरामध्ये वेगवेगळ्या राष्ट्रांत भारताने घेतलेली भूमिका ही सगळ्या माहितीसह संबंध जगातल्या वेगवेगळ्या देशांच्यामध्ये सांगण्याची सुरुवात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी, राजनाथ सिंग साहेबांनी, अमित भाईंनी त्या ठिकाणी केली. याबद्दल त्यांना एक भारतीय नागरिक म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो. अशा परिस्थितीमध्ये सर्वच राजकीय पक्ष आपले पक्षीय मतभेद विसरून नेहमी सरकारच्या पाठीमागे उभे असतात. ही सुरुवात झाल्यापासून 3 वेळेला केंद्र सरकारने सर्व पक्षांची सुद्धा बैठक त्या ठिकाणी बोलवलेली होती आणि त्याच्यानंतर हे सगळं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याच्या नंतर देशभरामध्ये तर प्रचंड प्रमाणावरची उत्साहाची लाट आलीच, पण जगात आपली परराष्ट्र नीती आणि एक नवीन धोरण या ठिकाणी स्वीकारलं गेलं आहे की सगळीकडे जाऊन या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी द्यावी. अशा वेळेला NDA एक घटक आहे आणि त्याचबरोबर ती इंडी आघाडी म्हणजे एक विरोधी पक्ष आहेत. या सर्वांनाच समान संधी, कारण ज्या वेळेला देशाचं प्रतिनिधित्व करायला आणि या संबंध घडलेली माहिती ही जगापुढे ठेवायला ज्यावेळेला जात असतं त्यावेळेला देश एक संघ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये विरोधी पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी सोबत घेण्याचं काम आज पंतप्रधान महोदयांनी त्या ठिकाणी केलं आहे. हा एक भाग आहे. त्याच्यामुळे NDAचे सुद्धा आमचे सहकार्य आहेत, विरोधी पक्षांतील सुद्धा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, इतर काय DMK असेल, यांचे सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य आहेत. त्याच्यामुळे काही त्याच्यात वेगळं वाटायचं काही कारण नाही.
तटकरे साहेब, महायुतीकडून भाजप आणि शिवसेनेकडून तिरंगा यात्रा काढण्यात येते, त्यामध्ये आपला कोणताही पदाधिकारी किंवा नेता दिसत नाही आणि आपल्याकडून काढण्यात येणार आहे का तिरंगा?
एक असं आहे की सुरुवातीला असं ठरलं होतं की सर्वांनी मिळून एकत्रितपणाने करावं, पण त्याच्यानंतर जी युद्धविराम झाला होता त्याच दिवशी त्याच्या विरोधात पुन्हा एकदा भूमिका पाकिस्तानकडनं घेतल्यामुळे ते सगळं थांबलेलं होतं. खरं आहे की भारतीय जनता पक्षाने सुरू केले, कुठेतरी सेनाही त्या ठिकाणी करते आहेत. आम्हाला सर्वांनाच राष्ट्रप्रेम आहेच. भारतीय नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये जाज्वल्य अभिमान आहे आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा महाराष्ट्रामध्येही तिरंगा यात्रा काढणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाकडनं जो निकाल आलेला आहे त्या अनुषंगानं राजकीय पक्षांमध्ये हालचाली वाढली आहेत. इकडे शिंदेची शिवसेना ही मनसेकडे जाताना पाहायला मिळते, त्यामुळे महायुतीत नवा मित्र जॉईन होतोय का
नाही, कोण कोणाला भेटलं म्हणजे महायुतीत आलं असा अन्वयार्थ काढणं म्हणजे शेकडो कोस जी गोष्ट दूर आहे त्याच्याबद्दलचा विनाकारण चर्चा करण्यात काय असेल असं मला स्वतःला काय वाटत नाही.
पण या विषयावरती कधीही शरद पवार बोलत नव्हते. अगदी ऑफ रेकॉर्ड सुद्धा कधी त्यांनी आपली भूमिका मांडलेली नव्हती. मात्र आता गेल्या काही दिवसांपासून या विषयावरती सातत्याने बोलताना पाहायला मिळत आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणं या संदर्भात किंवा त्यांच्या पक्षामध्ये जे मतभेद आहेत त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत.
एक भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी पुन्हा एकदा अधोरेखित करतो, स्पष्ट करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रितपणाच्या येण्याच्या कुठल्याही चर्चा, कुठलाही प्रस्ताव आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आलेला नाही. त्यामुळे त्या संदर्भातला कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी उद्भवत नाही.
पण ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की त्यांचा एक गट तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहे, तर त्यापैकी काही आमदारांनी तुमच्याशी संपर्क साधला आहे का आतापर्यंत?
किंवा काही पदाधिकारी तुमच्याशी संपर्क साधलाय?
कारण की त्यांचे स्वतःचे आमदार जे आहेत ते माध्यमांशी बोलताना थेट आता भूमिका मांडताना पाहायला मिळत आहेत, त्यांनी कधी संपर्क साधला?
एक असं आहे की विधानसभा सदस्य आणि इतर यांच्या मनामध्ये अस्वस्थता असं आदरणीय पवार साहेबांनीच त्यांनी ज्यावेळेला मीडियाच्या समोर त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे आणि ही बाब आपण सर्वांनीच प्रकाशित केलेली आहे. खरं आहे की या निवडणुकीच्या नंतर अस्वस्थता मोठ्या प्रमाणात आहेच. पक्षाच्या माध्यमातून लढवलेले अनेक उमेदवार, माजी आमदार, माजी मंत्री या सगळ्यांचा पक्षप्रवेश आता नियमितपणाने सुरू असल्याचं आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. आणि साहेबांचंच वक्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या विधिमंडळातल्या सदस्यांच्या मनामध्ये प्रचंड पद्धतीची अस्वस्थता आहे. आता जो काय संपर्क कोणाजवळ काय व्हायचा असेल तो चालूही असेल, मला माहीत नाही. योग्य वेळेला त्याच्या संदर्भातलं आपल्याला सांगून माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
एकीकडे शिंदे आहेत ते मनसे सोबत जाण्याचा विचार करतायत, ठाकरेंनी एकमेकाला टाळी देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे राज ठाकरे आणि शिवसेना, म्हणजे सगळे कौटुंबिक वाद राजकारणातले कमी होत वेगळं चित्र निर्माण होईल महाराष्ट्रात असं वाटतंय. कारण महाविकास आघाडी सुद्धा आता म्हणावी तितकी अग्रेसिव्हली आपल्याला कुठेही फोरफ्रंटला दिसत नाही.
विधानसभेच्या निवडणुकीच्या दारुण पराजयाच्या नंतर महाविकास आघाडीमधली जी वैचारिक गोंधळ तयार झालेला आहे, हतबलता आहे, निराशा, जनता नैराश्य आहे. आणि लोकसभेमध्ये जे यश मिळालं त्याच्यामुळे जवळपास 4-5 मुख्यमंत्र्यांची शपथ तयार झालेली होती, मंत्र्यांची नावं नक्की होऊन दालनातसुद्धा नक्की झालेली होती. पण महाराष्ट्रातल्या जनतेने असा दणका दिला की पुन्हा त्याच्यातून त्या अस्वस्थतेतून कोण बाहेर आलं असं काही दिसत नाही. हा एक भाग झाला. आता आपण मला हे कुठं कळू शकत नाही की मनसेचा किंवा आता शिवसेनेच्या वतीने कोण भेटला असेल तर शेवटी त्या दोन पक्षांतर्गत तो भाग आहे, तो काय महायुतीशी निगडीत असलेला का भाग नाही. ती भेट राजकीय कारणाच्यासाठी होती की सौहार्दाची भेट होती याचा तपशील अजून काय बाहेर आलेला नाही. म्हणून जे काही नाहीच आहे त्याच्यावरती भाष्य करणं हे फारसं उचित नाही.
सचिन वाझे यांना पुन्हा पदावर घेऊ नये किंवा त्यांना पोलीस दलामध्ये घेऊ नये याचा विरोध संजय राऊत यांनी केलेला आहे. त्यांच्यावरती गंभीर आरोप आहेत आणि अशा व्यक्तीला सरकार जर पाठीशी घालतंय तर हे गंभीर आहे.
मी वारंवार म्हणत आलो की निवडणुकीच्या पराजयाच्या नंतर संजय राऊतांच्या एकंदरीत मनस्थितीवरती परिणाम झाल्यासारखं दिसतंय आहे. आता सचिन वाझेंना सरकारमध्ये पुन्हा सेवेत घेण्याचं कुठे चर्चा चालू असल्याचं मला आताच आपल्यामार्फत संजय राऊत काय बोलले ते कळलं. त्यांना त्यावेळेला का घेतलं गेलं याची सुद्धा अनेक वेळेला चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे हे नवीनच काय खूळ डोक्यात आलंय, म्हणजे रोज काहीतरी नवीन अजेंडा सेट करण्याचं संजय राऊतांचं काम सुरू असतं, पण ते वैफल्याच्या माध्यमातून चालू असतं. सर्व सरास जे काही दुरान्वये कुठे दृष्टिक्षेपात नाही ते मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. मला हे कळू शकत नाही. पण सचिन वाझेंच्या त्यावेळच्या सरकारच्या सेवेमधल्या समावेशाच्या बाबतीमध्ये तीव्र आक्षेप आज सरकारमध्ये असलेल्या पक्षांनी त्यावेळेला घेतलेले होते.
तटकरे साहेब, ह्यालाच एक जोडून प्रश्न आहे. संजय राऊत यांचं कालच पुस्तक हे प्रकाशन झालं, त्यामध्ये अनेक त्यांनी गौप्यस्फोट केले, तर ह्याच्याकडे आपण कसं बघता?
एक तर ते पुस्तक मी वाचलेलं नाही आणि वाचण्याची शक्यता आहे असं काय मला बिलकुल वाटत नाही. एकेकाळी त्यांचा रोखठोक वाचत होतो एकेकाळी, पण त्यालासुद्धा एक जमाना होऊन गेला. आता अलीकडे ते सुद्धा वाचनीय असं काय वाटत नाही. त्यामुळे पुस्तकात काय वाचावं असं नाही आहे, कारण काहीतरी खळबळजनक लिहून आपल्या भोवती सर्वांना लक्ष केंद्रित करण्याचा केविलवाणा प्रयत्न संजय राऊतांच्या माध्यमातून असतो. आणि विशेष करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, कणखर गृहमंत्री अमितभाई शाह साहेब यांच्याबद्दलची त्यांची वक्तव्य, त्यांनी जे लिखित केलेलं आहे हे नक्कीच निंदनीय आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी ते पुस्तक, त्यांचं पुस्तकाचं प्रकाशन, त्याला दिलेलं नाव हे सगळं अनकालीनच आहे ना. आता आपल्या भाषेत आपल्या स्वर्ग आणि नरक, नरक म्हणजे काय याची एक परिभाषा आपल्या संस्कृतीमध्ये आहे, स्वर्ग म्हणजे काय ती पण आहे. पण अशीच नावं देऊन स्वतः आणि स्वतःला नेमकं काय वाटतं आहे असाच विचार ते त्या माध्यमातून सांगतायत. ते म्हणजे वाचनीय आहे, त्याचा काय फारसा विचार करायचा.
भावनिक वातावरण निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे का? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर.
असं आहे, आता कुठलंही कसलंही वातावरण काही निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आता महाराष्ट्रातली जनता त्याच्या पलीकडं विचार करते आहे. ती आता नवं महाराष्ट्र घडवण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून जे केलं जात आहे, देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भक्कमपणाचं पाठबळ महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेला दिलं, तितकंच त्याच्यापेक्षा जास्ती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळेल.
संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेत, महाराष्ट्राने बाजी मारलेली आहे. एकूण 7 खासदारांना हे पुरस्कार जाहीर झाले. सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह अनेक
अभिनंदन आहे त्यांचं. महाराष्ट्रातली कामगिरी संसदेतली नेहमीच स्तुत्य पद्धतीची राहिली.
सर, आमदार महेंद्र दळवी असे म्हणतात की आज पाहणी दौरा आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं त्यांना निमंत्रण दिलं नाहीये.
हा.
प्रदेश अध्यक्ष पदाचा तटकरे हे दुरुपयोगी करत असतात, कारण की कुणाला न कुणाला चीट करूनच ते पुढे जात असतात, असं त्यांनी म्हटलं.
कोणी किरकोळपणाने काय वक्तव्य करत असेल तर मला त्याची दखल घेण्याची आवश्यकता वाटत नाही. त्यांना आमंत्रण बोलावण्याचं काय कारण आहे? काही कारणच नाही ना उद्भवत. काय संबंध? कोणीतरी जाऊन प्रश्न विचारला असेल म्हणून काहीतरी उत्तर दिलं असेल. अज्ञान किती असतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं वक्तव्य आहे.
शेवटचा प्रश्न, सातत्याने भरत गोगावले, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे यांच्याकडून आपल्यावरती सातत्याने टीका होते, आपण कधीच टीका करत नाही, तरी देखील सातत्याने हा कुठेतरी पालकमंत्री पदामुळेच हे होतंय का? मग तो प्रश्न कधी सुटणार?
ही प्रश्न कधी सुटेल ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ठरवतील. माझ्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा टीका आल्या, काही प्रच्छन्न झाल्या, पण मी अविचलित राहिलो. पण त्याच्यामुळे मी आहे त्या जागेवरतीच आहे. उलट जनतेने मला 2 वेळेला प्रतिकूल परिस्थितीमध्ये लोकसभेमध्ये पाठवलं. दोन्ही वेळेला त्या मतदारसंघामध्ये परिस्थिती वेगळी होती, संबंध महाराष्ट्रात, देशामध्ये परिस्थिती वेगळी होती, तरीसुद्धा जनतेने माझ्यावरती विश्वास टाकला. 5 वेळेला विधिमंडळामध्ये निवडून आलो. त्यामुळे कोण काय टीका टिप्पणी करतं माझ्यासाठी बिलकुल महत्त्वाचं नाही. एक, ज्या नीतिमूल्यातून मी राजकारणामध्ये आलो ते नीतिमूल्य टिकवत मी माझ्या जिल्ह्यात, मतदारसंघात, महाराष्ट्रामध्ये काम करत आलो. म्हणूनच इतका पदावरती जाण्याची संधी ही जनतेने दिली. मी नम्रपणाने त्याचा स्वीकार करत आलो. माझी नाळ जनतेच्या प्रश्नाशी जोडली गेलेली आहे. पण अशा कितीही महाभागांनी किती टीका केली तरी माझ्या राजकीय जीवनावरती त्याचा काही फरक होत नाही.
पण आपण हिंदी धर्म पाळताय, त्यांच्याकडून पाळला जात नाहीये.
आता ज्याने त्यांनी ठरवावं, मी तर पाळणारच आहे, कारण मी महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष आहे. आत्ताच्या या संबंध घडामोडीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, महायुती एकत्रित राहावी यासाठी जे काही सामुदायिक प्रयत्न सर्वांनी मिळून केले त्याच्यातला एक मी आहे. त्याच्यामुळे मला महाराष्ट्राच्या राजकारण आणि युती धर्म या साऱ्या गोष्टीचं जाण असल्यामुळेच मी आज त्याच पद्धतीने मी राजकीय भूमिका नेहमी निभावतो.
सर, काल वन नेशन वन इलेक्शन संदर्भात बैठक पार पडली. काल यामध्ये सुरुवात ही मुंबईपासून करण्यात आलेली आहे. बरेच खासदार या बैठकीला उपस्थित होते. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा काही विरोधातले खासदार असतील, यांनी ही निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी असा एक मुद्दा यामध्ये मांडलेला पाहायला मिळाला आणि सकारात्मक चर्चा झाली. मात्र बॅलेट पेपरचा मुद्दा यामध्ये अट म्हणून असा टाकण्यात आला कालच्या बैठकीमध्ये. कसं पाहता याकडे?
असं आहे, त्यांनी काय अट टाकावी त्यांचा त्यांचा भाग आहे. लोकसभेला यश मिळालं तर त्यांच्या कर्तृत्वाचा भाग होता. आम्ही कुठेतरी कमी पडलो असं डांगोरा पिटत होते. त्यावेळेला EVM योग्य होतं आणि दारुण पराजय झाल्याच्यानंतर आता बॅलेटची आठवण काही लोकांना आली. हे सगळं पराजय झाल्याच्या नंतर कारणं शोधण्याचा जो काही प्रयत्न असतो तो तेवढाच आहे. बाकी याच्यापेक्षा जास्ती काय, वन नेशन वन इलेक्शन ही भूमिका भारत सरकारने सभागृहामध्ये मांडली, त्यासाठी एक सिलेक्ट कमिटी केली. देशभरातल्या सर्वच राजकीय पक्षांना त्या ठिकाणी बोलवलं जातं, आपापले मतं मांडण्याचा अधिकार. ज्या वेळेला माजी राष्ट्रपती महोदय रामनाथजी कोविंद साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली, त्यांच्या पुढेही मी, अजितदादा, प्रफुल्लभाईंनी जाऊन आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडली. शेवटी या देशातली लोकशाहीची परंपरा जी आहे त्या परंपरेनुसार वेगवेगळे राजकीय पक्ष आपली भूमिका मांडू शकतात.
सर, राज्यात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण असेल या ठिकाणी सुद्धा बागायतदार शेतकरी हवालदिल झालेले आहेत. तुम्ही काय सरकारबरोबर याच्या संदर्भात प्रश्न मांडणार आहात की पाहणी वगैरे करणार आहात का काय?
अवकाळी पावसाच्यामुळे.